होणार आहे. राज्यातील विविध आरोग्य योजनांचा समन्वय साधण्यासाठी, दुहेरी लाभ टाळण्यासाठी आणि सर्व आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्यासाठी वॉर रूम स्थापन करण्यात येत आहे. ही वॉर रूम मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाच्या देखरेखीखाली कार्य करणार असून Maharashtra Institution for Transformation म्हणजेच मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली कक्ष स्थापन करण्यासाठी त्यांची नियुक्ती केली आहे. राज्यातील विविध आरोग्य योजनांचं सुसूत्रीकरण, पारदर्शकता आणि तातडीनं मदत उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. सध्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना यासारख्या इतरही योजना नागरिकांना मोफत किंवा सवलतीत उपचारांची सुविधा देतात. मात्र काही प्रकरणांमध्ये एकाच रुग्णाला दोन किंवा अधिक योजनांचा लाभ घेतल्याची नोंद झाल्यानं शासकीय निधीचा अपव्यय टाळण्यासाठी आणि योजनांची समन्वित अंमलबजावणी करण्यासाठी ही वॉर रूम स्थापन करण्यात येणार आहे. नागरिकांना राज्य आणि केंद्र शासनाच्या सर्व आरोग्य योजनांविषयी माहिती, मार्गदर्शन आणि मदत मिळावी यासाठी एकाच सामान्य टोल फ्री क्रमांक 1800 123 2211 यावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या क्रमांकावरून नागरिकांना तात्काळ माहिती, मार्गदर्शन आणि आवश्यक ती मदत मिळणार आहे. इस्रायलनं गाझावर पुन्हा एक मोठा हल्ला केला आहे. यात 18 जणांचा